तर मंडळी, हो मालवण सिटीमधून येणारो रस्तो हा आणि ह्यो तारकर्लीकडे जाता. रूम्स असतात हयसर, AC non AC सगळ्या टाईपचे असतात. तुमका झोपाळे असतात ज्याच्यावर तुम्ही इल्यानंतर दुपारी मस्त सावली पडते. घराच्या पाठीच समुद्र आहे, तर खूप मस्त प्रॉपर्टी आहे. तर आणि फ्री वायफाय आहे. एक बेड भेटतो, हा क्वीन साईज बेड आहे इथं 6.5 ते 10मध्ये. तर तुम्हाला जर थंडीमध्ये वगैरे आला तर तुम्हाला टेन्शन नाही. तर वॉशरूम पण एकदम प्रशस्त आहेत, म्हणजे तुम्ही बघता एकदम प्रॉपर मस्त वॉशरूम आहे. पर्यटकांना स्कुबा डायव्हिंग किंवा जे काही इकडच्या वॉटर ॲक्टिव्हिटीज आहेत त्या करायच्या असतील तर कसं काय करू शकतात ते. त्यानंतर आपल्या इथे जेवणाची सोय कशी असते म्हणजे?
आम्ही मालवणी आणि घरगुती पद्धतीचं यावरती जोर दिलेला आहे.
आपलं रूमचं रेंट जे असतं ना इकडे, ते आता मला माहिती की सीझननुसार चेंज होतं, पण एक लोकांची खूप इन्क्वायरी होती की रूमचं रेंट किती आहे. नमस्कार मंडळी, मी ओमकार तुमचं स्वागत करते आपल्या मराठी यूट्यूबच्या एका नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये मालवणातसून. मालवणात मी माझ्या मामाकडे येईल आहे आणि मस्त ॲक्च्युली वातावरण चांगलं. आपण तर माझ्या पाठी तुम्ही बघताच ना, तर मामाचा पर्यटन केंद्र असा संकल्प भुवन. लास्ट टाईम एक वर्षापूर्वी मी व्हिडिओ टाकलेला आणि त्याका तुफान कमेंट्स होते, लोकांका खूप सारे इन्क्वायरीज होते. तर आता ह्या व्हिडिओमध्ये ती त्यांचे जे कमेंट्स होते, प्रश्न होते, ते सगळे मी कवर करूचो प्रयत्न करतले. आणि त्यावेळी प्रॉपर्टी ॲक्च्युली अंडर कन्स्ट्रक्शन होती, म्हणजे वरती जे तुम्ही बघता ना ते ॲक्च्युली बनत होता. आता बनला असा तर आपण आतमध्ये त्याची टूर घेतलो आणि बघतलो की आतमध्ये रूम्स कसे असतात, त्याची राहण्याची खायची सेवा काय काय असा, तुमका येवचा असत तर कसा येऊ शकतास आणि इन्क्वायरी करूची असत तर कशी करतलास, या सगळा मी या व्हिडिओमध्ये तुमका दाखवतलं आहे. तर पहिला मी तुमका रस्त्यापासून आतमध्ये गेल्यानंतर किंवा हैसर जावचो परिसर कसो असा आणि रस्त्यावरसून कसे येऊ शकतास तर आम्ही तुमका दाखवतोय आणि मग इन्क्वायरी आपण सगळा समजून घेऊया की रूम्स वगैरे कसे असतात. तर माझ्या पाठी तुम्ही पहिली ती प्रॉपर्टी बघतास, तर मी तुमका ओव्हरऑल ओव्हरव्ह्यू देतोय पहिले. तर मंडळी, हो मालवण सिटीमधून येणारो रस्तो हा आणि ह्यो तारकर्लीकडे जाता. हे या ठिकाणाक तुम्ही हो बोर्ड बघतास, तारकर्ली मालवणच म्हणतात. याका वायरी भूतनाथ म्हणून इथल्या गावची जी जागेचा नाव असा ता वायरी भूतनाथ असा. हैसर दत्त मंदिर आहे, त्याच्यावरून ता नाव ठेवलेलं असा. तर तुम्ही येताना पहिलं तुमका ह्यो बोर्ड दिसत संकल्प भुवन, नंबर वगैरे दिलेलो असा आणि MTDCवर पण रजिस्टर असा, त्याच्यावरसूनही तुम्ही बुकिंग करू शकता. डायरेक्ट फोन केला असता तुमका सगळी माहिती मिळतली. त्यानंतर ह्यो गेट असा आतमध्ये जावचो, कोणती गाडी फोर व्हीलर बऱ्यापैकी मोठी आतमध्ये जाऊ शकता. त्यानंतर हैसर पर्यटन केंद्र म्हणजे पर्यटकांका राहण्यासाठी सगळी रूम्स असतात हैसर, AC non AC सगळ्या टाईपचे असतात.
त्यानंतर ह्यो रेस्टॉरंट असा, रेस्टॉरंटमध्ये तुमका नाश्ता, जेवण मालवणी पद्धतीचा, सगळ्या पद्धतीचा बऱ्यापैकी, स्पेशली मालवणी पद्धतीचा. तुम्ही जर हैसर येत असाल तर स्पेशली मालवणी जेवकच लोक येतात, तर तुमका मालवणी पद्धतीचा मासे वगैरे, चिकन वगैरे सगळा प्रॉपर बनवून मिळतला, नाश्ता वगैरे मिळतलो. बसाक तुम्ही बघू शकता की मस्त जागा असा हैसर, टेबला वगैरे असत आणि हैसर किचन असा. त्यानंतर ही जी जागा बघतास हैसर पार्किंग असा. तुमका जर गाडी आणलास तर आतमध्ये पार्किंग करूक जागा, आरामात 4-5 गाडी बसूक शकतात. खूप मोठी जागा असा गेटच्या समोरच. त्यानंतर हैसर तुमका झोपाळे असत, ज्याच्यावर तुम्ही इल्यानंतर दुपारी मस्त सावली पडता, कारण की या खूप मोठा झाड असा जुना, म्हणजे आमच्या लहानपणापासून आम्ही बघतो या, त्याची सावली पूर्ण वरसर इली असा. आणि हे बसण्यासाठी मस्त झोपाळे असतात. आम्ही दुपारी ह्याच्यावरच झोपलेलो. तर ह्यो एक असा, हैसर एक असा. त्यानंतर बाईक वगैरे हो तुम्ही हैसर पार्क करू शकता आरामात. फॅमिलीसाठी जनरली ह्यो पर्यटन केंद्र असा, बॅचलर्ससाठी सध्याक नाही हा. तर फॅमिली तुम्ही येत असाल तर तुम्ही नक्की इन्क्वायरी करू शकता. आता वरती आपण जाऊन रूम बघूया आणि त्याच्या किमती वगैरे कशी असतात. जनरली हे किमती चेंज होतात सीझन टू सीझन, तर ते तुमका माझो भाऊ सांगतलो. हाय कर रे रुद्र खेळता हैसर, दुर्वा बसली हा. सगळी झाडं वगैरे असतात. आणि हैसून वरती जाण्यासाठी, वरच्या रूमला ॲक्सेस करण्यासाठी स्टेप्स असतात, पायरी असतात. आपण वरती आता जाऊन बघूया की रूम वगैरे कसे आहेत आणि आपण काय काय किमतीत पडू शकतात. तर मंडळी, आता ही प्रॉपर्टी आपण बाहेरून बघितली. आता माझा भाऊ आणि मामा ही प्रॉपर्टी मॅनेज करतो, तर भावाकडनं आपण समजून घ्या की रूम्स कसे आहेत, त्याचे रेट्स कसे आहेत, त्यानंतर तुम्हाला इथे आल्यानंतर काय काय पर्यटन बघू शकता तुम्ही, हे सगळं आता भाऊ आपल्याला सांगेल. तर आपण त्याच्याकडून समजून घेऊ. तर नमस्कार प्रथमेश.
नमस्कार.
प्रथमेश हा माझा सख्खा मामाचा मुलगा, म्हणजे माझा भाऊ सख्खा चुलत. तर प्रथमेश, एकतर पहिली गोष्ट, आपल्याला जर इथे पोचायचं असेल तर एखादा व्यक्ती कसा येऊ शकतो आणि त्याला तुझ्याशी कॉन्टॅक्ट करायचा असेल इकडची इन्क्वायरी, तर तो कसा करू शकतो?
हं, हं. आता इथे पहिले आधी पोचण्यासाठी ऑप्शन ट्रेनचा आहे, प्लेनचा आहे, नाहीतर स्वतःची सेल्फ ड्राईव्ह कार असेल, असे तीन ऑप्शन राहतील आपल्याकडे. जर ट्रेनने आलो तर आपल्याला कणकवली, ओरोस किंवा कुडाळ असे तीन रेल्वे स्टेशन राहतात.
ओके. हां. ओके.
आणि जर प्लेनने आलेत तर आपला गोव्याचा हे आहे, एअरपोर्ट आहे आणि Then आपला चिपीचा आहे.
एअरपोर्ट आणि चिपी.
हे दोन ऑप्शन राहतील तुम्हाला. आणि कारने आलात तर कारने कसे आहेत, आपला जो डायरेक्ट हायवे आहे, बँगलोर हायवे.
त्याने गुगल मॅपने येऊ शकतात ते बाय कोल्हापूर किंवा मुंबई गोवा.
हां, गुगल मॅपने आम्ही हो, आणि ज्या टाईमला बुकिंग केलं जातं किंवा आमच्याशी कॉन्टॅक्ट केला जातो त्या टाईमला त्याच्याशी आम्ही लोकेशन शेअर केली जाते.
शेअर करतो.
त्याच्यामुळे त्यामध्येच आपलं सगळं होऊन जातं. म्हणजे तुम्ही लोकेशनवरती डायरेक्टली येऊ शकता.
म्हणजे इथे पोहोचणं it is easy, म्हणजे गुगल मॅपने तर कोणीही पोहोचू शकतं.
येस येस येस, बरं.
ठीक आहे. Then तुझ्याशी जर कॉन्टॅक्ट करायचा असेल इन्क्वायरीसाठी तर ते कसं करू शकतात?
ओके. मला डायरेक्ट माझा नंबर आहे 9421575058. तोच आपला व्हॉट्सअप नंबर आहे. एकतर आपल्याला व्हॉट्सअपला डायरेक्ट मेसेज ड्रॉप करायचा किंवा डायरेक्ट कॉलिंग, दोघापैकी एक दोन्ही ऑप्शन आपल्याकडे अवेलेबल राहतील. त्यानंतर माझ्याशी कॉन्टॅक्ट केलात की त्यानंतर मी तुम्हाला बेस्ट डील जशी करता येईल त्याप्रमाणे मी तुम्हाला करून देऊ शकतो.
याच्यावर
आपले एक नॉर्मली रूमची एक आयडिया देऊन ठेवतो.
हां, आता आपण पहिल्या रूम बघूया, मग त्यानंतर आपण एक रूमची काय रेट्स असतात ते आयडिया दे, आणि ओव्हरऑल जर कोणी इथे येणार असेल तर तो काय पर्यटक म्हणजे काय एक्सपेक्ट करू शकतो ते सगळं आपण बघूया.
ह्या रूम्स. हां. हो, बरोबर.
तर आपण वरती जाऊया आता.
ओके, ठीक आहे, या.
चल. तर मंडळी, तुम्हाला इथून वरती जायला म्हणजे वरच्या रूम्स आहेत ना, तर त्यावेळी डेव्हलप होत होत्या, म्हणजे बिल्डअप चालू होतं त्यावेळी काय मला दाखवता आलं नव्हतं. पण आता आपण त्या वरती जाऊन बघूया की त्या रूम्स वगैरे कशा आहेत. तर तुम्हाला इथून वरती आल्यानंतर वरती टेरेस आहे ना?
नाही, वरती टेरेस.
ओके, हा एक मजला आहे आणि इथून तुम्हाला हा रोडचा व्ह्यू भेटतो. याच्या त्या घराच्या पाठीच समुद्र आहे. खूप मस्त प्रॉपर्टी आहे. तर आता आपण ओव्हरऑल आयडिया घेऊया. हे रिसेप्शन काइंड ऑफ आहे. चेक इन 11 ते 10.
फ्री वायफाय.
हां, आणि फ्री वायफाय आहे, सो तुम्हाला काही टेन्शन नाही. ही पहिली रूम आहे. तर आपण आता रूममध्ये एंटर करतो आहे. ही AC non AC दोन्ही भेटतात.
हो,
ओके, छान. तुम्हाला एक ड्रेसिंग टेबल आपल्याला एक भेटतं, एक बेड भेटतो. हा queen size बेड आहे, 6 बाय 6चा, म्हणजे एक फॅमिली, आई वडील आणि चाइल्ड झोपू शकतात.
किंग साईज बेड आहे, 6 बाय 6.5. हो, तीन. हो,
AC आहे तुम्हाला, TV आहे. त्यानंतर वॉशरूम पण तुम्हाला आहे. गरम पाणी पण भेटतं 6:30 ते 10मध्ये. तर तुम्हाला जर थंडीमध्ये वगैरे आला तर तुम्हाला टेन्शन नाही. त्यानंतर वॉशरूम पण एकदम प्रशस्त आहेत, म्हणजे तुम्ही बघता एकदम प्रॉपर मस्त वॉशरूम आहे. कमोड आहे, जेट आहे, सो तुम्हाला म्हणजे मॉडर्न स्टाईल कमोड आहे. त्यानंतर सगळं तुम्हाला ज्या अम्युनिटीज बाथरूममध्ये लागतात त्या सगळ्या पॉसिबली सगळ्या चांगल्या आहेत, एकदम मस्त बेसिन वगैरे. त्यानंतर मिरर आहे आणि गरम पाणी तर तुम्हाला या टायमिंगला अवेलेबल होतं. आणि याच्यामध्ये किती लोक प्रथमेश जनरली अकोमोडेट करतात?
4 माणसांसाठी आपण सोय करून देतो.
प्रत्येक रूममध्ये. त्यामध्ये आपण इथे एक्स्ट्रा मॅट्रेसेस टाकून देतो सोबतच.
त्या मॅट्रेसचे चार्जेस एक्स्ट्रा लागतात?
म्हणजे हां, त्याच ते इन्क्लूड असतो आपला रेटमध्ये, त्यामध्ये कुठलाही आपला चार्जेस राहत नाही.
ओके.
त्या व्यतिरिक्त समजा मॅट्रेसेस लागत असतील तर त्याचे चार्जेस लागतात.
ओके. चार्जेस लागतात.
आणि त्यामध्ये कसं आहे, चार माणसं मोठी माणसं आरामात झोपतात, कारण 6 बाय 6.5चा बेड आहे. तीन माणसं आरामात बेडवरती झोपतात आणि एक माणूस खालती, असा एकूण आपण चार माणसांची सोय करून देतो.
ओके. आणि एक खाली झोपू कर
जो रेट असेल त्या रेटमध्ये आपले मॅट्रेसेस इन्क्लूड राहतील.
राहतं.
त्या व्यतिरिक्त जर एक्स्ट्रा लागतील तर त्यामध्ये चार्जेबल राहील ते.
तर ते पण आयडियली 4 लोकांसाठी हा रूम परफेक्ट आहे, त्यापेक्षा जास्त लोक नाही राहिली पाहिजे.
चार लोकांसाठी. हां, हो.
त्यानंतर हा TV वगैरे तुम्हाला सेट टॉप बॉक्स TV वगैरे सगळं आहे छानपैकी. त्यानंतर फोन चार्जिंग स्टेशन, तुम्हाला चार्ज करायचा असेल आतमध्ये, समजा आतमध्ये तो ऑलरेडी ब्लॉक्ड आहेत, तुम्ही इथे पण लावू शकता. त्यानंतर 2 हे काय?
हे नाही, हे जिन आहे.
ओके, जिन आहे. ही सेकंड रूम आहे, ही थर्ड आहे आणि 4 रूम आहेत ना टोटल?
नाही, पाच आहे.
5 रूम आहेत. ओके, ही 4 आणि ही 5, म्हणजे टोटल 5 रूम आहेत.
एक
म्हणजे 4 5 20, 20 लोकं ॲट अ टाईम. जर एखादं मोठं तुमची फॅमिली असेल 20 लोकांची, तर तुम्ही नक्की इथे येऊ शकता आणि राहू शकता एकदम आरामात, जबरदस्त एकदम राहायचं वगैरे एकदम प्रशस्त आहे. म्हणजे तुम्हाला या रेटमध्ये हॉटेलपेक्षाही चांगल्या सुविधा तुम्हाला इथे भेटतात. AC वगैरे आहे, बेड वगैरे प्रॉपर आहे, ड्रेसिंग रूम आहे, प्रत्येक ह्याच्यामध्ये आपल्याला प्रॉपर ॲम्युनिटी भेटते. आणि बाथरूम पण जसे आपण तसे बघितले तसेच एकदम प्रॉपर मस्त बाथरूम आहे. तुम्हाला काहीच असं वाटणार नाही की कुठे सर्व्हिसमध्ये इश्यू आहे. खूप छान एकदम मेंटेन आहे सगळं. आणि ज्यावेळी मागच्या वेळी व्हिडिओ घेतला त्यावेळी सगळं बनवतं. सो ही जस्ट नवीन एकदम प्रॉपर्टी आहे. <coughs> बाकीच्या पण आयडेंटिकली म्हणजे सेमच आहेत ना ह्या? सेम.
सेमच आहे.
ओके, ठीक आहे. तर मग ह्या 5 रूम आहेत आणि आपल्याकडे इन्व्हर्टर वगैरे आहे.
हो, इन्व्हर्टर बॅकअप राहतो.
सही आहे, सही आहे. प्रथमेश, रूम आपण बघितल्या, रूम एक नंबर आहेत. तर आता मला सांग की याच्यामध्ये इथे कोणी आलं तर त्याला हे म्हणजे पर्यटकांना स्कुबा डायव्हिंग किंवा जे काही इकडच्या वॉटर ॲक्टिव्हिटीज आहेत त्या करायच्या असतील तर कसं काय करू शकतात ते?
एक नॉर्मली आपण हॉटेलकडनं सर्व अरेंज करून देतो. त्यामध्ये आपलं बोटिंग आलं, त्यानंतर स्कुबा डायव्हिंग आलं. स्कुबा डायव्हिंगसोबतच आपले वॉटर ॲक्टिव्हिटी म्हणजे ज्या आपले पॅरासेलिंग आहे, jet ski, water scooter, banana, bumper असे एकूण 6 वॉटर ॲक्टिव्हिटी येतात स्कुबा पकडून. तर त्या सर्व आपण अरेंज करून देतो.
ओके,
पॅकेज सिस्टीममध्ये पाहिजे तर पॅकेज सिस्टीममध्ये, वेगवेगळे पाहिजे तर वेगवेगळे, तसेही आपण करून देऊ शकतो.
ज्याची रिक्वायरमेंट जशी असेल ती.
जशी रिक्वायरमेंट असेल त्यानुसार आपण करून देतो.
ओके.
ठीक आहे. त्यानंतर आपलं जे देवबाग आहे, देवबाग साईडला बोटिंग हे होतं. बोटिंगमध्ये 9 पॉईंट येतात इन्क्लूड सगळे. त्या बोटिंगमध्ये कसं आहे, ते पूर्ण राईड राहते, ती पूर्ण फॅमिलीसाठी राहते. एका बोटची राईड राहते ती. जवळपास 1.5 ते 1.75 तासाचा पूर्ण प्रवास असतो.
ओके,
त्यामध्ये तुम्हाला संगम पॉईंटपासून ते डॉल्फिन पॉईंटपर्यंत म्हणजे सर्व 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 त्यामध्ये, म्हणजे त्यामध्ये तुम्हाला असं गाडीने जाण्याची काही आवश्यकता राहत नाही.
म्हणजे जे सर्व पॉईंट जे आहेत ते कव्हर केले जातात.
जे बोटीमध्ये एकदा गेलात म्हणजे देवबाग जेटीवरनं खाले, कारण फक्त देवबाग हे असं आहे की म्हणजे गाडीने जर गेलात तर फक्त एकच पॉईंट कव्हर होतो, जो संगम पॉईंट आहे.
की सगळे पॉईंट दाखवले जातात. हां,
बाकी कुठलेच पॉईंट कव्हर होत नाही. ह्या बाकीचे सगळे पॉईंट कव्हर करण्यासाठी तुम्हाला बोटिंगनेच जावं लागतं.
बोटीची लागते.
हे सगळं आहेत, हे आपण आपण सर्व पॅकेजमध्ये आणि पूर्ण फॅमिलीसाठी पण आपण अरेंज करून देतो.
का अरेंज म्हणजे कोणाला इकडची आयडियाच नाही आहे की काय काय बघायचं, तर त्याने इथे आल्यानंतर त्याला आपण ते सगळं गाईड करून देणार की आणि कनेक्ट करून देणार की तुम्हाला कसं जायचं आहे, काय आहे, हे सगळं अरेंज करून देणार.
ठीक आहे. हो. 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 बरोबर, बरोबर.
त्यानंतर आपल्या इथे जेवणाची सोय कशी असते म्हणजे?
आपल्याला तुमची रिक्वायरमेंट जशी असेल, व्हेज, नॉनव्हेज. नॉनव्हेजमध्ये म्हटलं तर फिश थाली वगैरे किंवा चिकन, म्हणजे जशी तुमची रिक्वायरमेंट असेल. पण त्यामध्ये कसं आहे, आम्ही मालवणी आणि घरगुती पद्धतीचं यावरती जोर दिलेला आहे. तुम्ही म्हटला चायनीज किंवा पंजाबी, आम्ही देतो, अरेंज करून देऊ, पण ते बाहेर ना.
हां, पण ते आयडियली इथे मालवणला येऊन ते खाण्यात मजा नाही.
हां.
जर कोणाला इथे यायचं असेल तर त्याने मालवणी फूड वगैरे प्रॉपर त्याला इथे भेटेल.
हो. हो. बरोबर. आणि जे आहे ते घरगुती, हे सगळ्यात इम्पॉर्टंट आहे. जे आहे ते फूड आपलं घरगुती पद्धतीचं आहे. म्हणजे त्यासाठी आम्ही हो, हो, हो.
ओके, आणि प्रॉपरली फ्रेशली कुक्ड फूड भेटेल.
फ्रेश नक्कीच. त्या
सो जे काय फिश असतील त्या रिक्वायरमेंटनुसार त्याला त्या त्या सीझननुसार भेटू शकतील आणि त्या रेट्स वगैरे माईट बी त्यावेळी व्हॅरी होत.
हो, हो. बरोबर. ते त्या रेटनुसार चेंज होत राहतात. त्यामुळे कसं आहे, मी एक्झॅक्ट सांगू शकत नाही.
हां, पण जे काय बेस्ट असेल ते तुम्हाला भेटेल.
पण एक नॉर्मली चेंज हो, जे बेस्ट असेल ते करून देऊ शकतो आपण.
ओके, त्यानंतर आपलं रूमचं रेंट जे असतं ना इकडे, ते आता मला माहिती आहे की सीझननुसार चेंज होतं, पण एक लोकांची खूप इन्क्वायरी होती की रूमचं रेंट किती आहे किंवा राहायला रेंट किती आहे.
हं. हो. बघा, एक मी आयडिया देतो, मिनिमम 1500 ते मॅक्सिमम 2500 ह्या रेंजमध्ये आपला रेट चालू असतो.
हां,
जो रेट असेल, जसा सीझन असेल, जशी जशी हे असेल त्यानुसार चेंज होत असतात रेट.
डिमांडनुसार असते.
पण हे रेट असे कमी जास्त होत असतात. ज्या टाईमला तुम्ही कॉल कराल, ज्या ज्या टाईमला तुम्हाला यायचं असेल त्यानुसार ते तुम्हाला करून देऊ आपण, जो जो हे असेल.
त्या टायमिंगला करून देणार. म्हणजे पॉसिबली पीक सीझनला 3पर्यंत पण हे रेंट जातं.
हो, हो, हो.
म्हणजे जर कोणी असं मेन सीझनला येत असेल आणि खूप पर्यटक असतील तर रूमच्या डिमांड्स या वाढतात.
बरोबर. बरोबर.
तर म्हणजे लोकांना आयडिया येईल की एक 1500 ते 3000च्या 2-2.5 ते 3000च्या मध्ये जाऊ शकतं.
हो.
तर ते तुला फोन केल्यावर कळू शकेल.
बरोबर. ते जेव्हा कॉन्टॅक्ट करतील, मला नंबर माझा देतीलच.
आपण शेअर दिला केला त्याच्यावर कळेल.
येस.
आणि इथून तुम्ही बाहेर पडलात ना की 2 मिनिटावरच समुद्र आहे.
चालेल.
म्हणजे तुम्हाला इथून
आपलं तारकर्ली बीच हे वॉकिंग डिस्टन्स 2 ते 3 मिनिटावरती आहे, कारण हा पूर्ण एरिया तारकर्ली एरिया आला आहे.
ओके. हां
ठीक आहे. फक्त जो फेमस बीच झाला आहे, जो MTDCच्या खालती येतो, म्हणजे MTDC जे हॉटेल आहे त्याच्या खालती येतात, तो इथनं बरोबर 1.25 किलोमीटरवरती आहे.
हां, ओके.
जरी बीचवरती गेलात आणि एक वॉकिंग डिस्टन्स पकडलात ना, तरी 15 ते 20 मिनिटात तुम्ही बीचवरनं MTDCकडे पोहोचू शकता.
म्हणजे आयडियली जर तुम्हाला इथून समोर गेलात पर्यटकांनी तर आपल्याला किनारा लागेल, बीच लागेल.
हो. हो, हो.
तिथून आपण डायरेक्टली त्या तारकर्लीच्या जे मेन बीच आहे, म्हणजे पर्यटक केंद्र बोलतो आपण, तिथे जाऊ शकतात किंवा मग बाय रोड पण जाऊ शकतात.
बरोबर. बरोबर.
तसंही आहे. म्हणजे मंडळी, आता तुम्ही जर मागच्या व्हिडिओमध्ये मला खूप क्वेश्चन आले होते आणि मी रिप्लाय द्यायचा प्रयत्न करत होतो.
पण मला माहीत बी तेवढं कन्वे करता येत नव्हतं मॅसेजमध्ये. तर आता या व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळं कव्हर करायचा मी प्रयत्न केला की रूमचं रेंट किती आहे, त्यानंतर इथे पोचू कसे शकतो, रूम्स कसे आहेत आणि या फॅमिलीसाठी आहे. सो बॅचलर्ससाठी रूम्स नाही आहेत. सो तुम्हाला इथे डिस्टर्बन्स किंवा असं काही जसं खूप मोठा ग्रुप बॅचलर्स आल्यानंतर एक डिस्टर्बन्स असतो फॅमिलीजला, तसा तुम्हाला नाही भेटणार. या सगळ्या रूम्स या कंपल्सरी फॅमिलीजसाठीच दिल्या जातात. तर तुम्हाला ती एक प्रायव्हसी आणि म्हणजे सेफ्टी राहील. सो काही इश्यू नाही येणार. आणि तुम्हाला मी जसं बोललो, इथून पाठी 2 मिनटावरच समुद्र आहे. आम्ही आता इथून लहानपणापासून येतो, याच्यामुळे आम्ही इथे जातो. जर जाता आला तर मी तुम्हाला दाखवेन. आणि इथून बाय रोड सरळ गेलं की तारकर्ली येतं. हां, पार्किंग मी दाखवली, इथे पार्किंग आहे. तर तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सगळं ओव्हरऑल सांगायचा प्रयत्न केला आहे. तरी तुमचे काही कमेंट असतील तर मला नक्की या व्हिडिओमध्ये कळवा. आणि तुम्ही नक्की या पर्यटन केंद्राला, मामाचा म्हणजे माझ्या मामाचं पर्यटन केंद्र आहे म्हणून नाही, पण हे ॲक्च्युली खूप सुंदर बांधलं आहे. म्हणजे आम्ही आता बघतो त्यावेळी खूप मस्त बांधलं आहे. आणि मित्रांना वगैरे रिलेटिव्हना सगळ्यांना मी शेअर करू शकतो. इतकं छान सर्व्हिस, जेवण वगैरे आहे, इथून सगळं ॲक्सेसेबल आहे. आणि जसं प्रथमेश बोलला तसं आपल्याला इथून सगळं अरेंज करून दिलं जातं. सो आपल्याला इथे आल्यानंतर काही चौकशी करायची गरज नाही की हे कुठे आहे, ते कुठे आहे, कसं जायचं, काय करायचं. तुम्हाला वन पॉईंट सगळे सॉल्युशन भेटणार. आणि तुमची काही इन्क्वायरी असेल तर तुम्ही कॉल करून नक्की विचारा, त्या रेट्समध्ये, त्या डेट्समध्ये अवेलेबल काय आहे, काय नाही आहे. आणि तुम्ही नक्की भेट द्या संकल्प भुवन या पर्यटन केंद्राला. आणि तुमच्या काही कमेंट्स असतील तर मला या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तो पुढच्या व्हिडिओमध्ये बाय बाय.